वर्क फ्रॉम होमच्या आमिषाने बेळगाव जिल्ह्यातील सुमारे 8,000हून अधिक महिलांची कोट्यवधी रुपयांची फसवणूक केल्याच्या घटनेमुळे शहरात खळबळ उडाली आहे. या प्रकाराविरोधात आज मंगळवारी संतप्त महिलांनी जिल्हाधिकारी कार्यालयावर धडक मोर्चा काढत भामट्याला तात्काळ अटक करून पैसे परत मिळावेत अशी जोरदार मागणी निवेदनातून करण्यात आली आहे. अगरबत्ती बनवणे, मेणबत्त्या पॅकिंग, घरबसल्या उद्योगाचं आमिष दाखवत महाराष्ट्रातील एका फसवणूक करणाऱ्या व्यक्तीनं महिलांकडून प्रत्येकी 2,500 रुपये नोंदणी फी म्हणून घेतली होती. मात्र नंतर कोणतंही काम देण्यात आलं नाही आणि पैसेही परत मिळालेले नाहीत. झुकती है दुनिया झुकाने वाला चाहिए या प्रसिद्ध डायलॉगप्रमाणे विश्वास संपादन करून फसवणूक करणाऱ्या या प्रकरणाने महिलांमध्ये संतापाची भावना निर्माण झाली आहे. यावेळी महाराष्ट्र एकीकरण समितीचे नेते रमाकांत कोंडुस्कर आणि इतर कार्यकर्ते महिलांच्या समर्थनार्थ उपस्थित होते. महिलांनी दिलेल्या निवेदनात तातडीने आरोपीला अटक करून रक्कम परत मिळावी अशी मागणी केली आहे. पोलिसांनी तत्काळ चौकशी सुरू केली असून हे प्रकरण सायबर क्राईम फसवणुकीचे गंभीर प्रकरण असल्याचे प्राथमिक तपासात समोर येत आहे.
फेब्रुवारी महिन्यापासून एक महाराष्ट्राचा इसम या ठिकाणी बेळगाव शहरामध्ये, बेळगाव परिसरामध्ये येतो आणि एक BM group महिला उद्योग, महिला गृह उद्योग समूह बेळगाव म्हणून एक टीम तयार करतो नुसतं महिलांची आणि या महिलांना फसविण्याचं षडयंत्र या ठिकाणी झालेलं दिसतं. तो या महिलांना एक ठिकाणी जमवून यांना काम देतो हे असं आमिष दाखवून त्यांना करोडो रुपयाची लूट आज या महिलांची त्यांना केलेली आहे. या महिला ग्रुप उद्योग समूहामध्ये या महिलांसाठी अगरबत्ती पॅकिंग, मेणबत्ती पॅकिंग, चॉकलेट पॅकिंग, पापड पॅकिंग, धूप पॅकिंग, भडंग पॅकिंग, काजू पॅकिंग, मसाला पॅकिंग, टिकली पॅकिंग आणि कापूर पॅकिंग असं एक ID या ठिकाणी त्यांनी तयार केलेली आहे. आणि ही ID, एक ID तयार करण्यासाठी प्रत्येक महिलेकडनं 2,500 रुपये त्या ठिकाणी त्यांनी घेतलेले आहेत. आणि महिला या ठिकाणी फसायचं कारण एकच की या ठिकाणी तुम्ही हे काम केल्यानंतर तुम्हाला दर महिन्याला पैसे मिळतील आणि ताबडतोब तुमचे 2,500 रुपये जमा होतील आणि तुम्ही चेनच्या माध्यमातून असं हे काम करा असं महिलांना आमिष दाखवलं गेलं. आणि आज या बेळगाव परिसरातील, बेळगाव शहर आणि आपल्या ग्रामांतरमधील कमीत कमी 8,000 महिलांना आज या ठिकाणी त्या माणसांना फसवून तो आज पळून गेलेला आहे.
आपण प्रत्येक पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती आता केसेस दर्ज करणार आहोत. आता या ठिकाणी आम्ही DC सरांना आज निवेदन देणार. DC सरांना भेटल्यानंतर आपण कमिशनर सरांना पण भेटणार आहोत आणि कमिशनर सरांना भेटून प्रत्येक गावातील, प्रत्येक एरियामधील ज्या ज्या महिलांना त्यांनी फसवलेलं आहे त्या त्या पोलीस स्टेशनमध्ये त्याच्यावरती केसेस रजिस्टर करणार. आमचं डिमांड एकच आहे की हा बाबासाहेब कोळेकर म्हणून जो हा व्यक्ती आहे, हा त्याचा ॲड्रेस सांगलीचा येतोय. काल नाही परवा आम्ही विचार केला असता पंढरपूरचा आहे म्हणून सांगितले, आता सांगलीचा ॲड्रेस येतोय. तर आम्ही अशी आमची एक डिमांड आहे की त्याची प्रॉपर्टी जप्त करून या आमच्या महिला ज्या ठिकाणी महिलांना फसवलेलं आहे या माझ्या महिलांना या ठिकाणी न्याय मिळाला पाहिजे आणि त्यांनी जे दिलेलं जे पैसे आहेत हे पैसे त्यांना वापस करावे, ही मागणी आम्ही DC सरांकडे आणि पोलीस कमिशनर सरांकडे मागणार आहोत.
आमच्या कुंतीनगरला तो फेब्रुवारी महिन्यामध्ये आलेला, उदबत्ती पॅकिंगचं काम आहे म्हणून प्रत्येकी 2500 रुपये त्यांनी आमच्याकडून घेतलेले आहे. असं मी 10 ID केलेले आहे आणि प्रति महिना 3000 रुपये देतो हे आमिष आम्हाला दाखवलं आहे आणि तो आता सध्या फरार आहे. त्याचं नाव बाबासाहेब कोळेकर असं आहे. आणि उदबत्ती काय रिक्षेवाल्याकडे आम्ही पैसे दिलो तर ते चार्ज म्हणून सांगितलं आम्हाला आणि फॉर्म आमचे फिलअप करून घेतला तो सगळ्यांचे. आणि मला म्हटलं एक ID तुम्ही जर 10 ID केले तर तुम्हाला एक बक्षीस देण्यात येईल, पैठणी देण्यात येईल, असं आम्हाला तो आमिष दाखवत होता. दर महिन्याला मीटिंग ठेवत होता तो वेगवेगळ्या ठिकाणी, गंगापुरी मठ, परत कणबर्गीला, असं वेगवेगळ्या मोठ्या मोठ्या ह्याच्यामध्ये हॉलमध्ये तो मीटिंग ठेवत होता आणि आमच्याकडनं प्रत्येकी 200-200 रुपये घेत होता तो हॉल हे चार्जेस. हा, घेत होता.
तुम्हाला महिन्याला किती मानधन मिळणार असं?
3000 रुपये महिन्याला तो देणार. ते 20 दिवसाला शनिवार रविवार सुट्टी म्हणून सांगत होता आम्हाला.
तुम्हाला काम आणून देत होता की तुम्हाला फिरायला सांगत होता?
नाही, आम्हाला घरपोच तो काम आणून देत होता. उदबत्ती रिक्षेवाले आम्हाला काम आणून देत होते आणि आम्ही त्याच्याकडनं सप्लाय करत होतो उदबत्तीचं काम.
आम्हाला महिन्याला 3000 पेमेंट देतो, ह्याच्यामुळं रिक्षा तुम्हाला घरपोच काम देतो म्हणून सांगून आम्हाला रिक्षाचे पैसे म्हणून त्यानं आमच्याकडून कामाचे पैसे म्हणून नाही, रिक्षाचे घर बसल्या आणून द्यायसाठी म्हणून त्यानं 2500 रुपये घेतलं. म्हणायला लागला की दर महिन्याला मिटिंग ठेवणार, त्याचे कंपल्सरी 200 रुपये द्यावे लागतील. आणि ते मिटिंग म्हणजे काय, तुम्हाला काय प्रॉब्लेम आहे काय नाही आहे हे सांगायसाठी म्हणून त्यांना हे असं आम्हाला म्हणजे काय फसवण्याचा एक प्रकार केला, आम्हाला ते लक्षातच आलेलं नाही आहे. काहीतरी होतं घरापासून, काहीतरी कोणतरी पुढाकार घेतला असेल ह्यासाठी आम्ही हे असं केलेलं आहे काम. पण हे ना असं करू नये, असं इतक्या बायकांना हे ना फसवेल असं आम्हाला अजिबात वाटलेलं नाही आहे. कारण का हे आम्ही जेव्हा निलजीला जेव्हा मिटिंगला गेलो होतो फर्स्ट टाइम, त्यावेळेला तिथं इतक्या बायकांना बघितल्यावर वाटलं आम्हाला की शक्य नाही आहे की इतक्या बायकांना फसवणं, असं आम्हाला वाटलं. त्याच्यामुळं काय बायकांनी करतच गेल्या, त्याच्यामुळे त्याला पण संधी मिळाली जास्त पैसे कमवायची आणि जास्त पैसे बघून मला वाटतं हा भामटा असा करून पळाला की काय माहिती नाही.
म्हणजे तुम्ही किती पैसे भरला होता?
आम्ही जुलैमध्ये चालू केलं. जुलैमध्ये 20 दिवस काम देतो आणि 3000 पेमेंट देतो म्हणून सांगून त्यांना 20 दिवस भरायला 2 महिने घालवले आणि 2 महिने घालवल्यावर आम्ही त्याला म्हणजे आमची पेमेंटची रिसीट त्याच्याकडे पाठवली. रिसीट पाठवल्यावर त्यांना म्हणजे देतो देतो असं बोलला. दिवाळी आले, थोडे दिवस काम बंद असं असं म्हणून. तेवढ्यात काय झालं, अनगोळच्या बायकांनी हा पेमेंटच देईना, 3 महिने उलटून गेले, पण ह्याचा कायच रिस्पॉन्स नसल्यामुळं त्या बायकांनी काय केले, सागर म्हणून एक रिक्षावाला जो आहे आमचा, त्याची रिक्षा त्यांनी पळवली आणि त्याच्या रिक्षा पळवल्यावर त्याला पोलीस स्टेशनमध्ये हजर व्हायला लागलं.
त्यांची रिक्षा पळवले.
त्या दिवशी तिथं हजर झाल्यामुळं त्या अनगोळच्या बायकांचे त्याने पेमेंट तिथल्या तिथं क्लिअर करून त्या दिवशी दुसऱ्या दिवशी रात्री तो इथून पळून गेलाय.
हजर झाला.
म्हणजे काय,
म्हणजे काम बंद ठेवलं त्यांनी.
तुम्हाला रॉ मटेरियल वगैरे काय दिलेलं आहे तुम्ही?
हा, दिलेला आहे ना, उदबत्ती वगैरे पॅकेट देतो.
हा उदबत्ती दिलाय ना, उदबत्तीचे पॅकिंग म्हणजे आम्ही 18 11 आम्ही म्हणजे टोटल 19 ID केलो.
11 प्लस आयडी होते.
19 जणांचे 19 आम्हाला गट्टे देऊन जायचा, रोज पॅकेट आमच्याकडे देऊन जायचा तो.
पॅकेट
ते
आतापर्यंत एक तरी तुम्हाला पेमेंट दिले का?
अजून एक पण पेमेंट झालेलं नाहीये.
नाही सर, एक पण पेमेंट आलेलं नाहीये.
पण तुम्ही किती भरले?
आम्ही 2,500-2,500 रुपये भरलोय सगळ्यांनी प्रत्येकी.
तुमच्या एरियामध्ये किती लोकांनी भरले होते, किती महिला?
19 म्हणलं तर
19 19 जण.
19 आयडिया भरलेले होते.
होय.
मग एकट्यानं पण आलं?
नाही नाही नाही
एक नाही नाही सर, दोन मीटिंगचे पैसे भरले.
तुम्ही एवढ्या कसं काय तुम्हाला की वाटलं की असं हे?
नाही. आता
सर, सिटीमध्ये एवढं मोठं फंक्शन ठेवत होता, महिला गोळा होत होते, सगळे करायच होते म्हणताना कुणाला पण विश्वास पडतो ना.
बायका इतक्या बघून आम्हाला वाटलं की हा काहीतरी करत आहे बायकांसाठी,
होय, बायकांसाठी काहीतरी कोणतरी पुढाकार घेऊन हे काम करायला म्हणून विश्वास ठेवतात ना.
घ्यायला लागले.